हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ.
शुभ सकाळ सगळ्यांना. तर चला आज बऱ्याच दिवसात ना असं वाफेवरची घेवड्याची शेंग बनवायला घेतली माऊलीला अक्षताच्या डब्यासाठी ना. तर म्हणलं चला आज कोणतीही भाजी असू दे बघा, वाफेवरती बनवलं ना तर खरंच खूप छान लागते. आणि घेवड्याची शेंग म्हणलं ना तर माझी वाफेवरचीच घेवड्याची शेंग असते बघा, बिगर पाण्याची नुसती तेलामध्येच परतून घ्यायची तर खरंच खूप छान लागते बघा वाफेवरची कोणतीही भाजी असू द्या. तर चला आज पोरांच्या डब्यासाठी शेंग आणि चपाती बनवायची. तर लगेच शेंग झाली बघा, तर लगेच पीठ घेतलं, पीठ मळून घेतलं की लगेच मस्त असं पोरांसाठी चपात्या बनवल्या. आणि घेवड्याची शेंग तर असं होतं आज पोरांच्या डब्यासाठी. माऊलीला अक्षताला इडली खायची ना, तर असे बघा हे उद्याची तयारी आहे. असं डाळ तांदूळ एकत्र असं, तर रेशनचे तांदूळ आहे ना असं एकत्र भिजत घातले मी. तर बघू संध्याकाळी आता लाईट येते का नाही माहीत नाही, पण सकाळ रात्रीपासून ना लाईट नाही. आणि आता बघा सध्या माझ्या फोनला चार्जिंग पण नाही, तर काय माहीत नाही किती व्हिडिओ शूट होतोय आणि किती नाही. लाईटच नाही रात्रीच्यापासून. आणि इकडं पण असं लाईटच नाही रात्रीच्यापासून. असलं कडाक्याचं ऊन पडलंय ना, बापरे, दिवसभर बघा असं ऊन पडतंय. आणि संध्याकाळी म्हणलं तर भरपूर असा पाऊस येतोय. तर असं बघा आपल्या पिल्लांना टाकलाय पाला. आणि घरात म्हणलं ना तर कोणच सुद्धा नाही. आणि बघा असं बापूंनी ना शेळ्यांसाठी असं पाला वगैरे आणलाय. आज रात्रीपासून लाईट नाही ना. आणि आम्ही हे बघा गिरण म्हणलं तर इथं असं इथं ठेवलेली ह्या खोलीमध्ये. आणि जे काय पसारा होता ना ते पसारा पण सगळा इकडं आज आणून ठेवलेला आहे. आणि त्या दिवशी बघा मागच्या 2 दिवसात अख्खा दिवस गेला आम्हाला हे सगळं आवरावर करायला, पसारा लावायला. असं बघा जे काही लागत नाही ना ते पसारा मी इकडंच ठेवलेला आहे. कूलर वगैरे, भांडी, बाकीचे काही गॅस टाकी म्हणा, काय काय फॅन म्हणा, जे काय शिल्लक असतोय ना आणि जे आता काय लागणार नाही ना वस्तू, तर ते वस्तू सगळी इकडं मी आणून ठेवलेली. तर इकडं ठेवलेली गिरण. तर तिथं पाऊस आल्यानंतर बघा भिजत होती. हे बघा पलीकडनं असं वायरा वगैरे सगळे भिजत होत्या ना, तर म्हणलं चला इकडं ठेवूया. आणि असं शांत शांत वातावरण आहे ना आज घरी म्हणलं तर कोणसुद्धा घरी नाही. तर अक्षता माऊली शाळेत गेलेत, तर आत्या म्हणलं तर आत्या गेलेत ना मीटिंगला. असं बघा. आणि आता वाजले सकाळचे 10:30 11 वाजलेत. तर आज पोरांना दिवसभर शाळा आहे, तर माझ्या असं भांडी वगैरे तशीच आहेत अजून घासायची.
तर अगोदर कपडे धुवून घेतले ना. कपडे बघा कधी असं वातावरण बदलते, कधी ऊन पडतंय तर कधी पाऊस येतोय ना, तर कपडे वाळत नाहीत म्हणून अगोदर कपडेच धुवावं लागतात. तसं शांत शांत वातावरण आहे. 3-4 दिवस बघा शुक्रवार, शनिवार, रविवार असं सोमवार असं 3-4 दिवस ना पोरांना सुट्टी होती, तर भरपूर असं करमत होतं. आज पोरांना दिवसभरची शाळा आहे, अजिबात करमना असं झालंय. कामं करायचं म्हणलं ना तर लाईट नाही, तर बघा मिशनीवरती बसता येत नाही, काय नाही. इकडे असं कपडे सगळा पसारा पसारा झालाय ना. चला झाडून वगैरे काढून झालं शेळ्यांचं. आणि आता बघा 4-4:30 वाजलेत ना, असं आभाळ भरलेलं आहे. तर असं हवामान बदलते ना एका 5 मिनिटातच. तर कधी ऊन पडते ना तर कधी पाऊस येतोय असं बघा.
एक एक कामं करता करता बघा 4-4:30 वाजल्या. आणि हे जे नारळ फोडलं आहे ना, तर म्हणलं चला आज चतुर्थी आहे ना अंगारकी, तर म्हणलं चला आज मोदक बनवूया. तर असं मी ओला नारळ फोडून घेतला आहे. आणि इकडं म्हणलं तर बघा जे सकाळीचं तांदूळ भिजू घातलं होतं ना, तर आता म्हणलं चला 4, 4:30, 5 वाजलेत ना, आता बारीक करून घेऊया. तर असं बघा खूप छान इडल्या लागतात ना. तर हे तांदूळ आहे रेशनचं आणि उडदाची डाळ. तर काय काय बायका बघा तांदूळ वेगळं आणि डाळ वेगळी असे भिजत घालतात, पण मी असं काही करत नाही. दोन्ही मिक्सच, माझं 4 ग्लास तांदूळ आणि 1 ग्लास हे असतं डाळ, तर असं असते बघा. आणि मिक्सरचं भांडं मोडले ना मध्येच दुष्काळात, 13वा महिना असं झालं आहे, मिक्सरचं ते टोपण असतं ना ते मोडलेले. तर म्हणलं चला काही नाही काय असं जुगाड करूया. तर हे बघा दुधावरची जे प्लेट आहे ना तेच मी प्लेट घेतली मिक्सरच्या भांड्यावरती ठेवायला. आणि भांडं तेच भांड्याचं टोपण नाही ना, तर म्हणलं चला तेवढ्यासाठी कशाला नडून बसायचं आहे. आणि एक भांडं बारीक झालं ना तर बघा दुसऱ्या भांड्याला लगेचच लाईट गेली. हे अजून काय म्हणलं कामात काम डबल काम असं व्हायला लागले माझं. तर बघा आता काय माहीत नाही कशा इडल्या होत्यात, तर खरंच खूप छान इडल्या होत्यात बघा अशा रेशनच्या तांदळाच्या. आणि प्रत्येक वेळेस म्हणलं इडली बनवायची म्हणलं ना तर माझं रेशनचेच तांदूळ असते ना, तर म्हणलं चला असं रेशनचे तांदूळ 4-8 दिवस कंप्लीट आठवडा एक 10-12 दिवस गेले ना तर लगेच बघा माऊलीला इडली बनवावीच लागते. आणि माऊलीसाठी अक्षतासाठी असं इडली म्हणा डोसा म्हणा काय ना काय असं बनवावंच लागते. आणि पोरं बसले होते ना माझ्या भोवतणी असं बडबड करत होते ना, तर त्यांना बोलावं का काय करावं मला काहीच कळत नव्हतं. आणि आता मध्येच लाईट गेली ना, म्हणलं चला जाऊ द्या लाईट आता काय. बघा लगेचच ना हे परत लाईट आल्यानंतर परत हे बारीक करून घेतलं खोबरं. मगाशी मी जे नारळ फोडला होता ना ते खोबरं बारीक केलं. तर असं बघा गॅसवरती लगेचच थोडा भात टाकला, एका गॅसवरती थोडासा भात आणि एका गॅसवरती माझं ते मोदकसाठी ना सारण बनवायचं चालू होतं आणि इकडं थोडंसं कणिक पण मळून ठेवलेली आणि शेवग्याची शेंग पण म्हणलं चला असं गडबड गडबड उठलेली. आज मला लवकर स्वयंपाक बनवायचा ना, आज मला संध्याकाळी 8च्या आत स्वयंपाक बनवायचा होता. तसं बघा लगेच शेंग दिली, शेंगला दिली फोडणी. आणि मग अशी मी खोबरं बारीक करताना त्याच वेळेस हे खोबरं, कोथिंबीर, हे असं लसूण सगळं मी बारीक करून घेतलं होतं ना हे सारण शेंग बनवण्यासाठी. तर इकडं बघा मंद गॅसवरती असं मस्त शेंग उकळती आणि खरंच मंद गॅस केला ना खूप छान भाजी लागते बघा. आणि इकडं असं छोटे छोटे बघा अक्षतानी, तिच्या मैत्रिणींनी, मी असं आम्ही तिघी चौघींनी असं मोदक बनवलेत. तर काही ओळखू येणार नाहीत कोणाचं कोणाचं कसले मोदक. तर बघा लहान मोठे लहान मोठे असं मोदक बनवलेत आम्ही. तर चला म्हणलं आज तळूनच घेऊया, तर आज उकडून नाहीत घ्यायचे. तर चला बराच उशीर झाला आहे ना आज, चला म्हणलं. आणि इकडं बघा जे दोन मगाशी जे थोडेच दोन उंडे केलते ना ते जे दोनच चपात्या बनवायच्या त्या सकाळचा भरपूर असं चपात्या 4-5 चपात्या शिल्लक होत्या आणि परत घेवड्याची शेंग पण ती तशीच होती. तर मला थोडासा स्वयंपाक बनवावं आणि खरंच मला मोदकसाठीच पीठ मळायचं होतं, पण ते थोडंसं मळायला गेले आणि जास्त झालं. तसं बघा 2-3 चपात्या.
तर आता वाजलेत ना संध्याकाळचे 8 आणि दिवाबत्ती वगैरे आवरली मी. तर आज आहे अंगारकी चतुर्थी, तर आज मला 8पर्यंत स्वयंपाक आवरायचा होता, तर सगळा स्वयंपाक वगैरे आवरला. चला आता गणपतीची पूजा आरती वगैरे करूया आणि सगळ्यांना अंगारकी चतुर्थीच्या खूप साऱ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला असं दिवाबत्ती वगैरे झाली माझी आणि स्वयंपाक पण झालेला आहे. आज लवकर स्वयंपाक आवरला. आज दळणं माझ्याकडे नव्हती, तर आज दळणं माऊलीच्या पप्पांकडे होती, ती पण लवकर आलते ना, 5:30-6 आले होते. तर मी बघा पटपट पटपट स्वयंपाक करून घेतला, मोदक वगैरे बनवले. तर चला आता पूजा वगैरे करूया.
9 वाजून 9 मिनिटांनी असं चंद्र उगवायचं टायमिंग होतं. तर चला 9 वाजून गेले, म्हणलं चला आता असं रांगोळी वगैरे काढली बघा, असं सूर्य काढून त्याच्यावरती गणपतीची मूर्ती बघा असं स्वच्छ धुवून ठेवलेली आणि अष्टीगंध वगैरे लावून. तर चला पूर्णपणे आवाज बंद केला, इतका पोरांचा गोंधळ ना. चला बाहेर एवढा सगळा अंधार पडला होता ना, तर म्हणलं चला तुळशीची पण पूजा करून घेऊया आणि परत गणपतीची पण अगोदर पूजा केली. तर बघा पंचारती वगैरे तुम्ही म्हणत असाल पंचारती वगैरे काय आणली नाही, तर इतकं वारं सुटले आणि पोरांचं बघा सगळ्या माझ्या साईडनं सगळे पोरंच पोरं आणि इतका त्यांचा गोंधळ चालला आहे ना. आत्यांचं चाललं होतं देवाचं नामस्मरण करायचं आणि मध्येच पोरांचा गोंधळ, तर काय करावं काय मला पण सुचत नव्हतं. आणि जशा आत्या सांगत तशा मी करत होते. आणि बघा इकडे नारळ वगैरे धुवून घेतला, तर मला अगोदर पंचारती आणायला नको, पोरं तेल सांडतील आणि पंचारती विजल बिजल काही होईल म्हणून मी आणलीच नाही अगोदर. तर चला गणपतीची पूजा वगैरे करून घेतली आणि असं नारळ फोडला. तर बघा अगरबत्ती पण मी घरातूनच आणायला लावलेली, कारण वारा सुटले ना थोडं थोडं बाहेर असं. आणि पोरांचं हे सगळं माझ्या भोवतीने इतका गोंधळ गोंधळ ना, तर काही विचारायलाच नको.
आणि बघा मला आत्यांना, आत्या करणार होत्या आरती आणि मला म्हणलं ना तर आरती वगैरे येत नाही ना. आमच्या आत्यांना कोणती आरती म्हणा विचारा तर ते लगेच बघा त्यांच्या सगळ्या आरत्या फाट आहेत ना, तर आत्या म्हणणार होत्या आरती आतमध्ये आहेत. तर चला म्हणलं आज आपणच नारळ फोडून घेऊया. आणि आज माऊली बघा आज लवकरच झोपलाय. तर ह्या तिघा चौघांचा कालवा होता, आज माऊली नव्हता. आज माऊलीची तब्येत बरी नाही ना, तर माऊली 8 साडेआठला झोपून गेला. तर लवकरच झोपला माऊली आज. नारळात पण ना बरंच पाणी निघालं होतं.
शंभो शिवशंकर शिव हर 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 महादेव.
तर आणले एकदाच पंचारती बाहेर. तर बघा असं विजायचं ना भ्या वाटत होतं, पण सगळं मोकळं असल्यामुळं ना असं वारं लागत होतं. पण थोडंसं वारं शांत झालं ना परत लगेच पंचारती आणली बाहेर. आता चला म्हणलं आरती करूया. आणि मध्ये मध्ये इतकं पोरं कालवा करत होते ना तर काही विचारायलाच नको, लय पोरांचा गोंधळ चालला होता.
गण गण गणपते नमः. गण गण.
वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम.
तरी माऊली झोपला होता बघा. माऊली 8 साडेआठला झोपून गेला होता.
घंटे घंटे माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित करा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा,
दुर्गे हो कोरे चरणी
घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना,
पीतांबर सरतोंड वक्र तोंड
त्रिनयना, दास
ताये सदना, संकटी पावावे निर्वाणी.
रक्षावे सरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे
दुर्गत भारी दुर्गविन संसारी.
अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. देवणी भुवणी पाहता.
ऐशी नाही. चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साही विवाद करता पडलो प्रवाही. ते तू भक्ता लागी पावशील नाही. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी. सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदासा. कैशापासून सोडी ओढी भवपाशा. आंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा. नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी. सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. आता म्हणू का बस का? चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे.
देवी आलिंगन आनंद तुझे नमः. तुम्हे हो माता पिता तुम्हे हो तुम्हे बंधु सखा तुम्हे तुम्हे हो विद्या
द्रवीण तुम्हे तुम्हेव सर्व मम देव देव.
हरे राम
हरे राम हरे राम
राम राम हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.